गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तुमची झाली का मॉर्निंग? आमची तर झाली. मॉर्निंग झाली की कामाला सुरुवात. दारात मैंदा केलं. आज आबा कसं आलं नाही तू अजून? कसला केर झालाय, 2 दिवस झालं झाडलं नाही. ते सगळं झाडून काढायचं. सगळा पाला कुठला गोळा होऊन आलाय काय जणू साऱ्या दारात.
येते.
आज मस्त मस्त काय भाजी करायची छान अशी. कस काय कोंब आल्यात मटकीला बघा बरं. नादच खुळा निसता. एकच नंबर भाजी आज. सगळी का टाकली का?
मग
सगळी ठेवायची ना?
सगळीच करूया.
किती काय?
काय नाही काय.
होय, तिकडं हाय अजून बरीच. धार काढली या, दूध घालायला जायचंय. पोरं गेल्यात शाळेत, सकाळच्या शाळेत पोरांना, त्याच्यामुळं मु कशाला ठेवली का पोरांना मोकळे कराय?
अहो की एवढी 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 या का करू? करू का मग?
राहून द्या, नाही तर मग थोडा कांदा टाकून.
नडलं फिरलं आणलं तर बघी.
हम्म.
लय आलं चटक्यात करायचं म्हणून.
कांदा, कोथिंबीर ताजी ताजी, शेंगदाणे भाजल्या. तिकडं सगळं साहित्य काढलंय, चाललंय दमादमाने. होय, उशीर झाला. पोरं शाळेत जायची, बापू गेल्यात मार्केटला. आज कशी गेली कोथमीर कशी नाही काय माहिती, आता आल्याशिवाय काय कळायचं नाही. अजून तर आलं नाहीत, 9 वाजल्यात तरी.
येते की आता.
चाललंय ही.
कधी पता राहिला आज जायची या.
राहून द्या हो का, चहा प्यायचा चाललंय गरम गरम. मला जायचं होतं वजं काढाय, पण आत्या म्हणल्या आधी चहा. पाणी हे भरून हे करून घेतलं. मला तर वाटतं इथलं पाणी कडवा हे झालं म्हणल्यावर लावा वर शेताला उसावच.
किती सगळं झालं?
हो, 3 वाप तर कडवाचं संपले ताक.
आणि ती बी जेव की. ती बी जेव की.
मागचं वय.
मग बघ आता ती किती फुटल. आई निळाला तुझी येणार आहे ती.
म्हणजे ती भिजतंयच ऑलरेडी, ती पाईप ही झालाय त्याच्यामुळं.
तरी ती भिजव. उलट मी म्हणायची होती ती कापलेलं भिजव.
नाही, ती भिजवायचंच होतं.
काय ती ना सगळं भिजव, ती वरल्या
लाईट आल्यावर चला. तुम्ही पण या सगळेजण चहा प्यायला. अजून चूल पेटवायची आणि आता सध्या 9 वाजलेत. तर असं चाललंय. आता म्हणलं असत्या भाजी शिजाय घालावं आणि चूल पेटवावी. होय आता.
मग काय मला बी दुसराच आहे आता.
आ
तसंच आहे आता झालं बाहेरचं घरात देवपूजा झाली, तिथलं झाडून काढलं झालं.
निम अर्ध झाडलंय, निम अर्ध राहिलंय. काय सकाळचं उठल्यावर पोरांची गडबड, शाळेत जायची, ती सगळ्याचं एक एक व्हायलंच. परत ना आता स्वयंपाक पाटकीने उरकायचा आहे. ती ज्ञानेश्वर आलाय, त्याला घालवायला ते, त्यामुळे आता ती जेवून जाणार ना.
नाव काय आहे त्याचं?
ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर नाव आहे होय.
हम्म.
बया.
ते आलाय परवा दिवशी रात्री आलता. ते काल राहिला इथं. आज ती म्हणलं इथं सोडून, त्यांना काल काम होतं त्याच्यामुळं मग ते म्हणलं राहा आजच्या दिवस. होय आत्या.
राहिला आपला 2 दिवस बिचारा.
हम्म. लांब ना आलंय ना ती, जामखेडवरनं तिकडं त्याचं गाव आहे.
ज्याला आवड त्यालाच सवड असते.
हाय वाईज भोरसाळ पण असू द्या.
आपल्या सगळे चालतात, लहान मोठी गरीब श्रीमंत <laughs> तसं काय नसतं आपल्यात.
हम्म. तसं काय, देवाने जन्म दिला सगळ्याला दिलाय. उलटानच बघा मला उलटाना दे तेवढं.
आता थोडे तुम्हाला उलताना आता बापू आलं ना, बापूंची थोडी अपडेट घेऊया. असू द्या, लय गडबड चालली. आता उलताना कुठं पाडलं.
बस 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 बस.
बापू लय उशीर केला
झाला उशीर.
यायला तुम्ही.
10 रुपयाने गेली
काय
शेपा.
फक्त
सहानी सहानी गेली.
आणि मेथी, ती मेथीच म्हणती कोथमीर.
कोथमीर कुठं होती तेव्हा?
हा रा काल नव्हती काढली, बरोबर आहे.
आता ती हाय ही आज काढू की.
काय?
आजच्या आणि उद्याच्या दिवस काढू लागा.
हा
म्हणजे राम रामच होतो एक 8-10 दिवस.
हो ना.
हो, आज आणि उद्याच जास्त नको. सहानी गेली सहानी. हा.
किती पेंड्या होत्या बरं?
200 330 330 पिंडी होती. आता हे काय शेपात उपटाय जायचंय. हा, म्हणजे आता हे दुधाचं आलं की मधीच आणि गुळीच.
मग काय झालं मग? मग दूध नको होय घालायला, पोरं घरी नाहीत म्हणल्यावर.
हा, असू द्या, कसं असेल तसं. पदशीर चाललंय.
चाललंय ना, बरं आहे ना.
गोट्या कुठे गेला?
हाय की घरात.
झालं का पदशीर?
झालं की मग घरात विचारायला मलाच विचारताय, तुम्हाला काय भ्या वाटतंय होय?
अरे तुला विचारलेलं चांगलं असतं, झालंय ना.
जा की तुम्ही विचारा काय झालंय म्हणा.
हम्म. तू दूध घालून ही आणतो आणतो, हे काय लगेच.
गोळीचं पोत आणा, नाही ते इसरून जाताना. आणा. 6 रुपयांनी पेंडी गेली म्हणल्यावर काय बरं झालं तरी, सहाने तरी काय थोडं झालं. साहेबांच्या आंघोळ झाली आताशी. तिकडून एक जण आले आणि हो का, हो का. मग ही वज घेऊन येस तर आत्याने भाजी कडाय पण घातली. आणि कशी बघा मटकीची भाजी मस्तपैकी त्याला.
आणि त्यांनी आपल्या आवडीचा मुळा पेरलाय.
हो का. बरेच जण म्हणले बापूंच्या आवडीची भाजी करत जा. बापूंना पण मटकीची भाजी खूप आवडती. आणि हो का अशी भाजी झाली.
आणि आणि मुळा बी केलाय की.
आणि इकडं मुळा चिरलाय. हो का, त्यांना खायचा आहे मुळा.
हम्म.
हो का, मुळा थोडाच आहे पण तेवढाच.
चुकून चुकून गेलाय, गुरुवारी आणला होता.
हो
म्हणलं भाकरी टाकले म्हणजे आपलं
कामाचं बरं. भांडी ही घासाच्या. ती दरवाजा उघडू का?
नाही ग.
नको होय, भाकरी करायच्यात, दळणं दळाय न्यायच्या ती पण आता उद्या, आज नाही काय व्हायचं.
वारं हा, आता उद्या त्याला सगळंच करायचं नीटनेटकं. उद्या कोणावर बुधवार.
गुरुवारी आहे होळी. होळीच्या सगळ्यांनी पोळ्या ही करायच्या, ही करायचं मस्तपैकी.
हम्म.
मग होळीचं बघूया परत नैवेद्य दाखवायचा होळी.
ना हे आपल्याला गावऱ्या बघ पोळी करायची इथंच.
तर गौऱ्या गौऱ्या बघाव नाही तर आता करावं लागते त्या आता अशा मस्त गोल थापून छान अशा.
हम्म. लय पाताळ थापल्या 2 दिवसात वाळते की.
करू होय मग.
हम्म.
होय हो. म्हणजे आत्या म्हणतात मला गौऱ्या कर, म्हणजे 2 दिवसात वाळत्याल्या.
लपा. आपली होळी इथंच करायची यंदा.
होळीला गौरी, ऊस आणि काय हो?
एरंडाचं लाकूड.
एरंडाच लाकूड लागतं का?
हम्म.
एरंड माहिती आहे का ह्यांना?
हम्म?
माहिती असेल की असं.
मग काय?
होय, ती गॅस कमी करायचा राहिला.
सारवायचं, रांगोळ काढायची.
भाजी पण शिजली मस्तपैकी. चला ह्यांचं थोडं अपडेट घेऊया 2 मिनिटाचं आणि व्हिडिओला इथंच राम राम करूया, कारण का कपडे धुवायचे ती मला त्या ह्याची.
आपल्या राऊंड मध्ये मस्तपैकी होळी करायची.
बर, तुम्हाला आम्ही दाखवू तुम्ही.
हा. आणि बारीक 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 गौरी अशा पातळ पातळ वाळाय घाल करून.
बर,
मला देणंच नाही गं, वाळायच्या ना 2 दिवस.
तुमची ऑर्डर आहे म्हणल्या पुरी केली पाहिजे सासूबाई.
मग आता काय आहे? तो ऐकते म्हणून होय, तो ऐकते म्हणून सांगते मी.
या इकडं. हा नाही नाही, करूया करूया.
नाही ऐकल्यावर कशाला सांगते? जे ऐकतं त्याला सांगाव का कसं नाही सांग.
नाही तुमचं बरोबर आहे की, दुसरं कोण ऐकायचं माझ्याशिवाय तुमचं कोण आता?
हा. नाहीच की.
<laughs> होय, कोण ऐकतं का पण खरं सांगायचं.
नाही, कोण नाही का बापू तपलंच खरं करत्यात.
हा
मग आता तू तरी बरी ऐकती.
हो, मग काय तर.
हा.
चला पाहून आले तर आमच्या, दाखवू का तुम्हाला?
कोण आलंय?
<laughs>
काय आमचं घरचं.
तर असू द्या. गुड मॉर्निंग सगळ्यांना, बाय. आता कपडे धुती, त्या ज्ञानेश्वरीचे कपडे धुवायच्या, ते मळल्या, ती वाळायचे नाही, त्याला सोडवायला जायचंय त्यांना. ती लागल्यात वरडायला आता. धुव म्हणतात पटापटा कपडे धुवून ह्याच्याकडे बघते, मग झाडून काढते.